कोणत्याही जास्त वाटणाचा घाट न घालता फक्त कांदा आणि टोमॅटो वापरून हॉटेल सारखी चमचमीत अशी चिकनची ग्रेव्ही आज बनवणार आहोत. इथे अर्धा किलो चिकन घेऊन लाल तिखट, गरम मसाला, धना जिरा पावडर, हळद आणि मीठ घालून हे सर्व जिन्नस घालून एकत्र करून ठेवलं. याच्यामध्ये दोन मोठे कांदे घेऊन मिक्सरला याची जाडसर पेस्ट काढून घेतली आणि तेलामध्ये फ्राय केले. सेम टोमॅटोचीही जाडसर पेस्ट काढून तेलामध्ये फ्राय केली. इथे ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी दहा बारा काजूचे तुकडे घेऊन याची मी पेस्ट करून घेतली आणि मसाल्यामध्ये मिक्स केली. मॅरिनेट केलेले चिकन घालून याला अंगच्याच पाण्याने छान असं शिजू दिलं. जे मसाल्याचं पाणी होतं त्यामध्ये घालून पाच ते सात मिनिटातच आपली चिकनची ग्रेव्ही तयार आहे. फारच कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये हॉटेलसारखी ही अशी ग्रेव्ही आपण घरीच करू शकतो. अशा पद्धतीने कोथिंबीरीने छान सजवून याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अशी चिकन ग्रेव्ही तुम्ही चपाती, नान, भाकरीसोबत नक्कीच खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.